ज्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका, त्याला कशा पद्धतीने सामोरं जायचं आहे यासाठी आज विभागाध्यक्षांची बैठक मुंबईच्या सर्व बोलवली होती. त्याच्यामध्ये नेतेही उपस्थित होते आणि लवकरच येणाऱ्या काही दिवसामध्ये पक्षाच्या पूर्ण रिफॉर्म करण्याच्या दृष्टीचा निर्णय हा सन्माननीय राजसाहेबांनी घेतला आहे आणि तो पूर्ण बदल कशा पद्धतीचा असेल हे येणाऱ्या काही दिवसात दिसेल.
पण हा बदल असेल तरी काय, म्हणजे कशा बाबतीतचा बदल असेल, पक्षातल्या आतल्या नेत्यांचं किंवा काय वेगळ्या वेगळ्या
बऱ्याचशा गोष्टींचा रिफॉर्म होणार आहे. तो कुठला रिफॉर्म होणार आहे ते येणाऱ्या काही दिवसात दिसेल.
हा रिफॉर्म होताना पक्ष कुणाला सोबत घेण्याचा विचार करतोय का? काही नवीन मित्र जोडण्याचा विचार मनसे करते का?
नाही, आमचा जो विचार आहे, म्हणजे आज जो प्रामुख्याने विचार झाला तो पक्षाच्या अंतर्गत काय बदल केले पाहिजेत, कुठले बदल केले पाहिजेत, काय रिफॉर्म झाले पाहिजेत या संदर्भातली चर्चा झाली. युतीच्या संदर्भात तुम्ही म्हणत असाल तर निश्चितपणे त्याच्याबद्दल सुद्धा विचार झाला, त्याचाही निर्णय येणाऱ्या काही दिवसात आम्ही घेऊ.
आदेश नक्की काय आहेत महापालिकेच्या दृष्टीने, कारण की विधानसभेमध्ये अपयश?
नाही, आज चर्चा होती विधानसभेमध्ये. ठीक आहे, यश अपयश या गोष्टी होत राहतात, आम्ही त्याला आज काय पहिल्यांदा सामोरे गेलेलो नाही. पण आमचा पक्ष म्हणून येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक असेल, येणाऱ्या पक्षाची वाटचाल असेल, तर या दृष्टीने काय बदल केले पाहिजेत, पक्षामध्ये काय रिफॉर्म्स केले पाहिजेत ह्याच्या संदर्भातली चर्चा झाली आणि पक्षात रिफॉर्म झाले पाहिजेत हा निर्णय झाला आणि त्या पद्धतीचे रिफॉर्म येणाऱ्या काही दिवसात दिसतील.
काही वर्षांपूर्वी आपण बघितलं की मनसेने झेंडा बदलला होता, पक्षचिन्ह च्या बाबतीत किंवा एकंदरीत मांडणीच्या बाबतीत.
आता काय रिफॉर्म होणार आहेत हे मला तुम्हाला सांगता येणार नाही, पण रिफॉर्म होतील हे नक्की.
खरं तर मनसे नेते असतील, सरचिटणीस असतील किंवा जे पहिल्या फळीचे नेते असतील त्यांच्यावर काही विशेष जबाबदारी देण्यात येणार आहे का संघटना किंवा मग दुसऱ्या गोष्टींची चर्चा करण्यात?
नाही, मला असं वाटतं आज या सगळ्या गोष्टींवर चर्चा झाली. येणाऱ्या काही दिवसात पुन्हा एकदा बैठका होतील आणि नक्की काय रिफॉर्म केले पाहिजेत, कशा पद्धतीने रिफॉर्म केले पाहिजेत याच्यावर सुद्धा विचारविनिमय पक्षाच्या अंतर्गत होईल आणि त्याप्रमाणे आम्ही करू. पण रिफॉर्म होणार हे नक्की.
संदीपजी, एक जनभावना आहे की जेव्हा जेव्हा मराठीचा मुद्दा मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये समोर येतो, मराठी माणसावर अन्यायासारखे मुद्दे समोर येतात, मनसे कडे कायम लोक तक्रारी घेऊन येतात, मात्र मराठी मतांची विभागणी होते निवडणुकांमध्ये, असाही एक सूर तुमच्या मतदारांकडनं ऐकायला मिळतो. त्यामुळे मराठी मतांची विभाजणी.
नाही, मुळात असं आहे की मराठी आता भाजपला काय मतदान करणारे कानडी लोक आहेत का? तेही मराठीच आहेत ना. त्यामुळे मराठीची विभाजणी हा काही विषय नाही आहे. मला असं वाटतं पण मराठी माणसासाठी जर उभा राहणारा कोण पक्ष आहे तर लोकांच्या मनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचंच नाव येतं, हेच आमचं यश आहे.
संदीपजी, याच मुद्द्यावर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की या आधी आपण जर पाहिलं तर मनसेने कोकणासाठी अनेक आंदोलनं केली. त्यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आता समोर आलाय की रत्नागिरी दादर ही जी आपली दादर रत्नागिरी ट्रेन धावायची ती आज 1 तारखेपासून बंद करण्यात आली आणि ह्या ठिकाणाहून त्याच वेळापत्रकात UPसाठी ट्रेन ज्या आहेत त्या सोडण्यात आलेल्या आहेत. कसं बघता ते याकडे?
मुळात असं आहे की महाराष्ट्रासाठी ज्या ट्रेन आहेत त्या राहिल्या पाहिजे, ती आमची भूमिका आहे. आता त्याच्यामध्ये समजा त्या रूटला माणसं कमी होत आहेत, जास्ती होत आहेत, काय हा विषय बघायला लागेल. पण युपीमधनं एवढ्या ट्रेन का चालू होत आहेत किंवा गुजरातमध्ये एवढ्या ट्रेन का चालू होत आहेत, हा निश्चित संशोधनाचा विषय आहे. आम्ही आधीही म्हटलेलं की जर बुलेट ट्रेन चालू करायची होती तर ती दिल्लीपासनं खरी लॉंग डिस्टन्स बुलेट ट्रेन पाहिजे ना, अहमदाबाद मुंबई बुलेट ट्रेनची गरज काय?
पण कोकणात जाताना
संदीपजी,
सध्याची राजकीय परिस्थिती पाहता प्रत्येक जण स्वबळाचा नारा देताना आपल्याला पाहायला मिळते. अगदी भाजप असेल, अगदी शिंदे गट असेल, प्रत्येक जण वेगवेगळा विचार करताना पाहतोय. मनसे कशा प्रकारे या संपूर्ण राजकीय परिस्थितीचं आकलन करणार आहे का?
नाही, निश्चितपणे पक्षांतर्गत या गोष्टींचे विचार होत राहतात, याचा विचार मंथन चालू आहे.
एकंदर
योग्य वेळी योग्य निर्णय घेतले जातील,
एक एक
दोन ठाकरेंनी एकत्र यावं असा सूर सुद्धा ऐकायला मिळतो, त्या बाबतीत काही चर्चा झाली का?
सन्मान्य राजसाहेब घेतील.
जर युतीबाबत निर्णय होणार असेल तर नेमक्या कोणत्या पक्षाशी इथून पुढे मैत्री करायची आहे याबाबत काही मतमतांतर,
नाही, मुळात असं आहे की दोन ठाकरे एकत्र येतील का नाही येतील का, मला वाटतं या चर्चा आमच्यापेक्षा मीडियामध्ये जास्ती दिसतात. पक्षांतर्गत तरी मला अशी कुठली चर्चा किंवा सूर जाणवला नाही. पण युती करायची नाही करायची, करायची तर कोणाबरोबर करायची याचा निर्णय राजसाहेब घेतील आणि याच्याबद्दल पक्षामध्ये विचारमंथन होईल.
काही मतं आज जाणून घेतली राज ठाकरेंनी आपल्या नेत्यांची या युतीबाबत?
सगळ्यांची मतं जाणून घेतली. त्यांनी आम्हाला लोकसभेच्या वेळा काय झालं, विधानसभेच्या वेळा काय झालं याची माहिती पदाधिकाऱ्यांना दिली. ती आत्ता मी मीडियासमोर सांगणं योग्य ठरणार नाही. पण काय झालं नेमकं, काय राजकारण झालं, युतीच्या संदर्भात काय बोलणी चालू होती, कशामुळे युती झाली नाही विधानसभेत, या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या.
ईव्हीएमवर चर्चा झाली का? ईव्हीएमवर चर्चा झाली का?
नाही,
कारण येत्या काळात पुन्हा ती निवडणूक.
बहुतेक ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेमुळे तुम्हाला फटका जो आहे तो एक तर तुमचा मतदारसंघ सुद्धा होता, दादर मतदारसंघ सुद्धा शिंदेच्या शिवसेनेमुळे, त्यामुळे आगामी काळात शिंदेसोबत डिलिंगचं काही ठरलंय का, त्याच्याबद्दल काही चर्चा झाली का काय? कारण की शिंदेमुळे तुमच्या सीटला सुद्धा फटका पडला आणि दादरच्या सीटला सुद्धा फटका पडला.
मला असं वाटतं शिंदेमुळे आम्हाला बसला, आमच्यामुळे शिंदेंना बसला. हे शिंदेंनाही माहिती आहे आणि आम्हालाही माहिती आहे.